आता घेऊयात राजकीय घडामोडींचा वेगवान आढावा TOP 10 मधून. अनेकांची राष्ट्रवादीत येण्याची इच्छा आहे. सध्या जिथे बेरजेचं राजकारण करता येईल तिथे बेरजेचं राजकारण करणार, मात्र राष्ट्रवादीच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन करून देशाला संविधान दिलं, मात्र भाजप सरकारमुळे देशातलं संविधान धोक्यात आलंय. गोमांसवरून दंगली घडवणारे, हत्या करणारे देशातले आतंकवादी आहेत, तसा घणाघाती आरोपही भुजबळांनी केलाय. राज्य सरकारनं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांची सुरक्षा कमी केली आहे. संरक्षण कमी करण्याच्या सरकारच्या निर्णयावरून राष्ट्रवादी आक्रमक झालेली आहे. नेत्यांची सुरक्षा कमी करणं ही बाब गंभीर असून निवडणूक तोंडावर असताना असा निर्णय धक्कादायक आहे असं मत dhananjay munde यांनी व्यक्त केलंय.
नेमका सरकारचाच कट आहे का यांना सगळ्यांना संपवायचा, असा प्रश्न आता आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी येतो. एखादा नेता विरोधी पक्षात आहे आणि तो सरकारवर तुटून पडतोय आणि तो सरकारवर तुटून पडल्यामुळं त्यांना ज्या दर्जाची सुरक्षा आहे ती आपण कमी केली पाहिजे.
डोंबिवलीत फॅशनेबल वस्तूंची विक्री करणाऱ्या दुकानातून पोलिसांनी 170 धारदार शस्त्रांचा साठा जप्त केलाय. या प्रकरणी दुकान मालक धनंजय कुलकर्णी याला कल्याण गुन्हे शाखेनं अटक केली आहे. धनंजय कुलकर्णी भाजपचा डोंबिवली शहर उपाध्यक्ष आहे आणि डोंबिवलीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांच्या दुकानात एवढा मोठा शस्त्राचा साठा जप्त करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे ज्या पद्धतीनं शस्त्रसाठा सापडला आहे ते अतिशय गंभीर प्रकरण आहे. याच्या मागे निश्चितपणे दंगे घडवण्याचा उद्देश असू शकतो आणि याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची आणि कार्यकर्त्याच्या घराची झाडाझडती घेण्याची आवश्यकता आहे अशी आमची धारणा आहे.
भाजपाध्यक्ष अमित शहा यांना स्वाईन फ्लूची लागण झाल्यानं दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अमित शहा यांनी ट्विटरवरून आपल्या आजारपणाची माहिती दिली. मला स्वाईन फ्लू झाला असून त्यावर उपचार सुरू आहेत. ईश्वर कृपा, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छांच्या जोरावर लवकरच बरा होईन असं शहा यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांना कर्करोग झाल्याचं निदान झालंय. जेटलींना मांडीतील पेशींचा कर्करोग झाला असून पुढील उपचारासाठी ते न्यूयॉर्कला रवाना झाले. पंकजा मुंडेंनी परळी बीड नगर रेल्वे मार्गाच्या कामाला सरप्राईज व्हिजिट दिली. ट्रॅकवरून चालत त्यांनी या कामाची पाहणी केली आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्याबरोबरच जिल्हावासियांचं गेल्या कित्येक वर्षांपासूनचं स्वप्न पूर्णत्वास येत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय.
सतत एकमेकांना पाण्यात वाहणारे उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांच्या मनोमिलनासाठी प्रयत्न होताना दिसत आहेत. साताऱ्यातील योद्धा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन राजांची मनं एकत्र करण्याचे प्रयत्न होणार आहेत. त्यासाठी ज्येष्ठ नेते शिवाजीराजे भोसलेंना साकडं घातलं जात आहे. याबाबत सध्या दोन्ही बाजूंच्या समर्थकात जोरदार चर्चा असली तरी दोन्हीकडच्या निष्ठावंतांना मात्र हे मनोमिलन रुचणार का असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय. धुळ्यात संतप्त शिवसैनिकांनी माजी खासदार निलेश राणेंच्या पुतळ्याला काळं फासलंय. बाळासाहेब ठाकरेंबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानं शिवसैनिकांनी हे आंदोलन करून निलेश राणेंचा निषेध केला. यावेळी शिवसैनिकांनी निलेश राणेंविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते. अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या कामाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. शिवस्मारकाच्या कामाला सर्वोच्च न्यायालयानं तांत्रिक मुद्द्यावर स्थगिती दिली होती. त्याबाबत सर्व कायदेशीर प्रक्रिया करून पुन्हा न्यायालयात राज्य सरकारची बाजू मांडण्यात येणार आहे. त्यामुळे आठवडाभरात शिवस्मारकाचं काम पुन्हा सुरू करण्याची शक्यता आमदार विनायक मेटे यांनी वर्तवली आहे. नांदेडमध्ये आज प्रकाश आंबेडकर आणि एमआयएमच्या असदुद्दीन ओवैसी यांची जाहीर सभा होते. निवडणुकीसाठी एकत्र आलेल्या या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी सरकारविरुद्ध रणशिंग फुंकले. मात्र मागील काही सभांमध्ये आंबेडकरांबरोबर ओवैसी उपस्थित नव्हते. त्यामुळे नांदेडमध्ये होणाऱ्या या सभेकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. आता बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. बेस्टचा संप मागे घेण्यात आल्यानंतर जसा जल्लोष संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांनी केलाय तसाच तो नेटकऱ्यांनीही केलेला आहे. संप मागे घेतल्यापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासारखी दिसणारी एक व्यक्ती डीजेच्या तालावर थिरकताना दिसतेय. बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी जसा जल्लोष केला तसा नेटकऱ्यांनीही जल्लोष केलेला आहे. त्यांनी एक व्हिडिओ या ठिकाणी शेअर केलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. संप मागे घेतल्यापासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ हा व्हायरल होतोय आणि या व्हिडिओत उद्धव ठाकरे यांच्यासारखी दिसणारी एक व्यक्ती डीजेच्या तालावर नाचताना दिसते. ही व्यक्तीची चेहरेपट्टी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी इतकी मिळती जुळती आहे की त्यामुळे नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर हा व्हिडिओ फेसबुक आणि व्हॉट्सअपवर शेअर केलाय. बेस्टचा संप मिटल्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे आनंद व्यक्त करताना असं म्हणत नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.